टुडे न्यूज महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण सर खर तर आज तुम्ही सामान्यपणे जी आर फडलेला आहे काय नक्की संकल्प या खरं तर पश्चिम महाराष्ट्रातला हा पहिलेच अशा पद्धतीने गाव सभा म्हणावी लागेल काय संकल्प केला बघा आम्ही बारामतीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातला मोठा मोर्चा केलेला आहे ऑलरेडी आणि आग आज रोजी आम्ही सोलापूर जिल्ह्यातल्या पाटकुळ मोहोळ तालुक्यातल्या गावामध्ये आम्ही ओबीसी बांधवानी काय आजपर्यंतचे मोर्चे लाखोंचे मोर्चे हे जिल्ह्याच्या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी होतात पण आम्ही आता ठरवलंय की आमची माणसं ज्या डोंगराच्या खुशीला राहतात काबाड कष्ट करतात त्यांच्या गावामध्ये जायचं आणि तिथं हजारोंची लाखोंची सभा घ्यायची हा जे आर आम्ही इथं फाडलाय प्रतिकात्मकरीत्या पण हा जे आर जोपर्यंत रद्द होणार नाही तोपर्यंत इथला ओबीसी इथल्या सत्ताधाऱ्यांना विरोधकांना आमदारांना खासदारांना कारखानदारांना जागीरदारांना मानणार नाही मतदान करणार तुम्ही आरक्षण काढून घेतलंय तुम्ही आमचं लोकल आरक्षण काढून घेतलंय पण तुमच्या आमदारकीचा आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या गटातून गावातून वाड्यावरून तांड्यावरून वस्त्यावरून जातो आणि तुम्ही आम्हाला जर मत मागायला आला तर आमचं आरक्षण जाताना तुम्ही कुणाकुणाला पाठिंबा द्यायला गेला होता ती ती मागणी कायदेशीर होती का हा जो जे आर काढला गेला या जे आर अन्वये ओबीसीचं आरक्षण वाचलं का संपलं हे तुम्ही आम्हाला कधी सांगणार आणि तुम्ही काय करत होता हाँ, सत्ता ने, इतर, हा आम्ही प्रश्न इथल्या सत्ताधाऱ्यांना मुंबईला जे आहे रे आझाद मैदान नाही तर चैत्यभूमी आमची संकल्पना अशी आहे ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशभरामधल्या शोषितांचा वंचितांचा आदिवासींचा ओबीसींचा दिनदलितांचा आणि जला जला म्हणून इथल्या व्यवस्थेनं माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाकारला त्या माणसांच्या प्रतिनिधित्वासाठी हे आरक्षण दिलं आहे आणि ते आरक्षण ज्या आमच्या बापाने आम्हाला दिलं त्यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर जाऊ आम्ही इथली व्यवस्था चॅलेंज करण्यासाठी नाही आम्ही मुख्यमंत्र्यांची आईमाही काढण्यासाठी नाही आम्ही लोकशाही मानणारी आहोत आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत आमच्या डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेला विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही चैत्यभूमीवर पवारांची जी बरोबरी आहे इंडिया कंपनीशी आहे काय हे बघा दादा पवारांच्या मुलाची एक दारूचा कारखाना आहे आणि त्याचं दिवसाचं उत्पादन एक लाख दहा हजार लिटर आहे अजितदादा पवारांचे डायरेक्ट इन डायरेक्ट पंचवीस ते तीस साखर कारखाने असल्याचं बोललं जात आहे आणि मग सहकारी किती आणि मग पुरवणी मागण्यामध्ये कोटी रुपये अजितदादा पवार आजारी पडलेल्या आपल्या चेल्या चपाट्यांना दोन हजार कोटी रुपये सँक्शन करून देतात पण त्याच वेळी लक्ष्मण हाके ऍडव्होकेट मंगेश ससाने यांनी समुद्रामध्ये उड्या मारून ओबीसीच्या पोरांच्या पीएचडीच्या पोरांना स्कॉलरशिप मिळावी म्हणून आंदोलन केलं त्यांना मात्र अजितदादा पवारांकडे पैसे नाहीत पण आजारी पडलेल्या कारखान्यांना मात्र अजितदादा पवार दोन हजार कोटी रुपये देतात अरे हे प्रोफेशनल आहेत हे राजकारणी नाही यांना सामाजिक न्याय माहिती नाही अरे विखे पाटलाला काय सामाजिक न्याय माहिती असणार अजितदादा पवारांना दहावीच्या आत शिक्षण घेणाऱ्या एका पोल्ट्रीवाल्याला सोशल जस्टिस कसा करणार महामानवांचा लोकशाहीचा प्रियांबल कधी कळणार हे आमची ओरड आहे अरे बिंडोक माणसांच्या हातामध्ये या महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या दिल्यावर ते कारखानदारालाच पैसे देणार ना गाव वगड्यापाला शोषित आला वंचित आला ओबीसीला दलितांना भटक्यांना कसा पैसे दिला हा माणूस म्हणून आमची ओरड आहे आतडी तुटोस तर आम्ही बोलतोय पण याची रिॲक्शन मतपेटीतनं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला बघायला असं म्हणाला आमच्याकडे रोटी पेटी व्यवहार करावा अशा पद्धतीच विधान केले त्यानंतर टीका झाली काय हे बघा हे बघा एकोणीशे सतरा साली पटेल बिल पास करून आंतरजातीय विवाहाला प्रोत्साहन ज्या शाहूराजांनी दिलं जाती अंताची लढाई ज्या फुले शाहू आंबेडकरांनी देशाला दिली हे महाराष्ट्र सगळ्यांना समानतेची वागणूक कधीपर्यंत देणार नाही जोपर्यंत आंतरजातीय विवाह होणार नाही त्यावेळी राजर्षी शाहू महाराजांनी शंभर विवाह आंतरजातीय विवाह घडवून आणले त्यातले पहिले पंचवीस विवाह हे धनगर आणि मराठा जातीमध्ये घडवून आणले स्वतःच्या चुलत भावाची लेख रत्नप्रभा देवी तुकोजी वळकरांना देऊन एक बोल घेवडा समाज सुधारक नव्हे तर करता सुधारक म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी जे तत्व महाराष्ट्राला दिलं त्या राजर्षी शाहू महाराजांची एक लाईन मी बोलून दाखवली अरे मी कुठं लग्न लावायला गेलो होतो आणि बरं माझं काय म्हणणं आहे याच्या जा पलीकडे जाऊ महाराष्ट्र शासनाची पन्नास हजार रुपये जर आंतरजातीय विवाह केला तर महाराष्ट्र शासन पन्नास हजार रुपये देतं आणि केंद्र शासन एस सी एस टी बरोबर जर आंतरजातीय विवाह केला तर अडीच लाख रुपये देत आणि मग शासन जर पैसे देऊन आंतरजातीय विवाह करा म्हणतोय तर मी तेच बोलवणार आहोत अरे गुन्हे अरे स्वीकारलं म्हणजे दाखले काढून आज सामील झालेत ना हा जी आर काढून महाराष्ट्र शासनाने आमचं आरक्षण संपवलंय ना कधी कायदा चॅलेंज होईल कधी रद्द होईल तेव्हा होईल पण आज रोजी आमचं आरक्षण संपलंय आरक्षण वाचवण्यासाठी गाव गाड्यातल्या अठरा पगड जातीच्या लोकांना दिन दलितांना आम्ही एकत्र करणार आणि ज्या राज्यकर्त्यांना मताची भाषा कळते ज्या आमदार खासदारांना मताची भीती वाटते त्या लोकांना आम्ही पॅलेटमधून आम्ही किती आहोत आणि आमच्या हक्का अधिकाराच्या वेळी तुम्ही कुठे गेला होता हा जबाब आम्ही या लोकशाहीमध्ये मतपेटी अरे त्या बांधवांना वाटू शकता ना हैदराबाद गॅजेट द्वारे जर डॉमिनंट कास्ट असणाऱ्या राज्यकर्ती जमात असलेल्या मराठा समाजाला जर आरक्षण मिळतंय तर तांड्यावरती उस्तोड मजूर बांधकाम मजूर म्हणून काम करणाऱ्या बंजारा बांधवाला आशा लागू शकते यार आम्हाला बी एस टी मिळू शकतं नाभिक ऐका और थांबा थांबा आता मिळायची भानगड आता ताटातलं इसकावून घ्यायला लागलेत अंगावरची कापडं काढून झालेत आणि डोंगराच्या पल्याड एक शहर आहे त्या शहरामध्ये बंगलो आहे हवेली आहे आणि तिथं तुम्हाला मलमलचं कापड आहे जे कुणी बघितलं नाही त्याचा रंग कसला आहे माहिती नाही त्याचं माप आम्हाला बसतंय का नाही माहिती नाही तोपर्यंत तुम्ही आमच्या अंगावरची आमची लंगोटी काढून घ्यायला लागलाय माझ्या सगळ्या ओबीसी भट्ट्या बांधवांना माझी विनंती आहे आपल्या लेकरा बाळांसाठी आपल्या पंचायतराजमधल्या आपल्या प्रतिनिधित्वासाठी आपलं ताटातलं ओबीसी विजयंतीचं आरक्षण वाचवूया पुढील काळात तुम्ही आपण म्हणत पवारांनी चार चार पवारांच्या चार आमच्या चार पिढ्या जा ज्या आहेत त्या पवारांनी संपवल्या शोषण केलं त्याच पवारांच्या स्टेज वरून जितेंद्र आव्हाड अरे जितेंद्र आव्हाड बच्चा आहे वाघाचा बच्चा आहे सांगितलं त्यांनी ओबीसी आरक्षणाचं तत्व खाली माना घालून बसले होते अजितदादा पवार आपलं शरद चंद्रजी पवारांचे आमदार खासदार नेते अशी बैठक करत होते तू काय बोलतोय हे काय बोलतोय हे काय बोलतोय हे तुम्ही पुढील अरे बचडा बचडा आमचं आणि जितेंद्र आव्हाडांचं भलेही पटत नसेल भलेही आम्ही एकमेकाला बोलत नसेल पण ओबीसीचा वाघ आहे अरे सक्षम असेल घर नाही आमचं जुळत त्या पवारांबरोबर आहेत म्हणून आम्हाला पटत नाही त्यांचं पण बोलली ना ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे मग उद्या पंकजा दाई बोलतायत माननीय छगनरावजी भुजबळ बोलत आहेत एक एक माणसं बोलायला लागलीत आणि आम्ही अकरा पगड जातीचे लोक जर एक झालो ना तर मग मात्र सगळीच बोलायला लागतील आमच्यातली एकी एकदा दिसली हे ये, यश आता मी मी जर तर तुम्ही उद्या म्हणणार बघा त्यामुळं आम्ही एक आंदोलक आहे आणि फुले शाहू आंबेडकरांच्या तत्वांचा मल्हारराव होळकर यशवंतराव होळकरांच्या तत्वांचा गाडगेबाबांचा मवाळ विचार सांगणारा आणि सगळ्या आमच्या अठरा पगड जातीतल्या महामानवांचं आता चारशे महामानव आहेत कधी कधी दोन नाव मागे येतात दोन नावं पुढे जातात कधी पुढे येतात कधी पुढं गोरा कुंभार आहे हा महाराष्ट्र आहे हे समतेच तत्व आहे आणि आमच्या महामानवांचे विचार आमचा महाराष्ट्र स्वाभिमानाने उभा करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत हे आम्ही महाराष्ट्रातल्या राज्यकर्त्यांना दाखवून देतो बीड बीडमध्ये मोर्चा झाला या बीडच्या मोर्चामध्ये धनंजय मुंडे असं म्हणाले की बंजारा आणि बंजारा हे एकच आहे त्यावरून बंजारा समाजातील लोकांनी थोडासा नाराजी व्यक्त केलेली आहे पण मग हे प्रत्यक्षात हे बघा हे बघा हे बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातीच्या संघटना बनवता आल्या असतं ना जातीवर जाती आरक्षण देता आलं असतं ना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कास्ट निर्माण नाही केले क्लास निर्माण केला क्लास त्यामुळं जाती जातीमध्ये भांडू नका दादा हो तुमच्या भांडामुळं इथल्या आमदारांनी खासदारांनी तालुक्याच्या ठिकाणी हजार हजार कोटी रुपयाची माया गोळा केली सत्तेमधन पैसा आणि पैशामधन सत्ता आणि तुमचं पुन्हा आरक्षण गेलं बेपत्ता समाज सुट द्यासाठी सगळ्या लोकांना एकत्र आणणार जो ओबीसी हित की बात करेगा वही देश पे राज करेगा बघा मला सांगा गावातील व्यक्तीला एका द्वारे जर कास्ट सर्टिफिकेट द्या म्हणत असतील तर गावातील व्यक्ती म्हणजे कोण बर नातेसंबंधातील व्यक्तीला मग कोणतं नातेसंबंध आंतरजातीय विवाहातून झालेलं का उच्च बरोबर झालेलं उद्या एखाद्या एससी बांधवानं आंतरजातीय उच्च कुळातील एखाद्या मुलाशी मुलीशी लग्न के केलं तर मग त्याच्या नातेसंबंधांना उच्च कुळातल्या लोकांना तुम्ही एस सीचं आरक्षण देणार का त्यामुळं हा जो जी आहे हा पाण्याच्या बंबात घालण्याच्या सुमार दर्जाचा हा जी आहे की ज्याची प्रस्तावना दोन पानाची आहे आणि जी आर चार ओळीचा आहे ज्या प्रस्तावनेमध्ये एका बाजूला उज्ज्वल अशी परंपरा इतिहास सांगितलंय आणि जी आर मध्ये मागासलेपणाचं आरक्षण मागितलंय हा कॉन्ट्राडिक्ट जे आर आहे हा ओबीसीचं आरक्षण संपवणारा जी आर आहे आणि बेजबाबदार ज्या समितीला कुठलाही संविधानिक अधिकार नाही त्या समितीनं बनवलेला हा बेकायदा जी आर आहे याचा लिगल आस्पेक्ट शून्य आहे पण याच जे आर च्या माध्यमातन ओबीसीचं आरक्षण संपवलं जाणार आहे हे <laughs> मात्र ओबीसी सांगणं माझं आहे सुनावणीमध्ये सन्माननीय न्यायालय सामाजिक न्यायाच्या बाजूने उभा आहे त्यांच्या जिल्हा परिषदेच्या सदस्यांच्या माध्यमातून बोगस ओबीसी आरक्षण देऊन त्यांना केलं केलं काय काय नक्की अरे विखे पाटील म्हणजे सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला माणूस कारखान्याशिवाय आणि वायनरीशिवाय शिवाय यांनी केले काय अरे या माणसाने कधी ऊसाच्या दरावर चळवळ उभी केली का शेतकऱ्यांची नाही पाण्याच्या प्रश्नावर एखादी चळवळ उभी केली का नाही दलितांच्या प्रश्नावर एखादी चळवळ उभी केली का नाही ओबीसीच्या आरक्षणा संदर्भात हाऊस मध्ये एखादं वाक्य बोलले का नाही यांना सोशल जस्टिस म्हणजे काय ते कशाबरोबर खातात ते आंबट का तुरट हे या विखेलला माहीत असायचं काय कारण आणि मुख्यमंत्री महोदयानं याच विखेंना आरक्षणाच्या कृती समितीचा अध्यक्ष बनवावं कारखाना वायनरी चालवणाऱ्या माणसाना काय संबंध विखे पाटलांचा त्यामुळे हे बेकायदा बेजबाबदार आणि ओबीसीचा आरक्षण संपवणारा हा कायदा आहे आणि हा आम्ही आज सार्वजनिकरित्या फळून टाकलेला आहे